तर हाय मैत्रिणींनो, मी पल्लवी आपल्या पावी डायरीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. तर आज नवीन एक पदार्थ तुमच्याशी शेअर करणार आहे, ते म्हणजे आहे की हुलगे म्हणजेच कुळीथ. तर त्याच्या पिठापासून शेंगोळी बनवणार आहे. तर प्रत्येक भागामध्ये याला वेगवेगळं नाव असेल, पण आमच्या गावाला ह्याला शेंगोळी बोलतात. तर कुळीथ तर मला माहीत नव्हतं, पण आमच्या इकडे हुलग्याचं पीठ असंच याला म्हणतात. तर इकडे आणलेलं आहे मी 1 किलो आणि निवडती आहे आणि दळायला द्यायचे. तर मोठ्या गिरणीवर काही दळून देत नाही हे, त्यामुळं लहान जी छोटी आपली घरगुती गिरण असते त्यावरच दळून आणलेलं आहे. तर इकडे लसूण मिरची ही बारीक केलेली आहे ह्या पिठामध्ये टाकायला, म्हणजेच जे आपलं हुलग्याचं पीठ आहे त्यामध्ये मिरची आणि लसूण आणि मीठ एवढंच टाकून ते पीठ आपण मळून घ्यायचं आहे. मळून म्हणजेच भिजवून घ्यायचं आहे, शुद्ध शब्द. तर इकडे आता रश्श्याची तयारी करतोय, म्हणजेच कालवण. तर आई पीठ मळून घेते आहे, कारण मला अनुभव नाही, मी पहिल्यांदाच हे बनवत आहे. तर इकडे मी लसूण आणि खोबरं आणि शेंगदाणे बारीक करून घेतली आहे कालवणासाठी. तर इकडे आपलं पीठ मळून झालेलं आहे, म्हणजेच भिजून. आणि इकडे मी मसालासुद्धा तयार केला आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त शेंगदाणा आणि खोबरं आहे. तर ह्याच्यामध्ये माझा व्हिडिओ काढायचा राहिला, तर तेल टाकून म्हणजे जिरं मोहरीची फोडणी आणि जो आपण मसाला बनवला होता खोबरं आणि शेंगदाणे ते टाकायचं आहे आणि मिरची पावडर टाकायची आहे. बस एवढंच टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि पाणी जास्त प्रमाणात टाकायचं आहे, कारण जे शेंगोळ्या बनवणार आहे आपण ते ह्याच्याचमध्ये टाकायचं आहे डायरेक्ट शिजवायला. तर आता वरतून मिरची पावडर टाकलेली आहे. तर बाकी जे कुठलेही मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे नाही, जर टाकायचे तर ते तुम्ही तुमच्यासाठी ऑप्शनल आहे की काय टाकायचं नेमकं. तर आम्ही फक्त मिरची पावडर टाकतो, मीठ, आणि ह्याला उकळी आली की शेंगोळे ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. 15 ते 20 मिनटं शिजवून द्यायचे शेंगोळे चांगले, कारण ते पीठ तर हे आमचा पहिलाच अनुभव होता, म्हणजे आमच्या आईने बनवलं आहे, पण हा माझा पहिलाच अनुभव होता. पण बनवतात कसं हे मी बघितलं होतं. तर हिचं पद्धत वेगळी, हे कशी करते की म्हणजे असं वळून फक्त 2 वेटोळे मारायचे. तर आमची मम्मी वेगळ्या पद्धतीने करायची, तेही मी तुम्हाला दाखवेल पुढे. तर हिची पद्धत ही अशी आहे बघा. तर छान लागतो हा पदार्थ. तर वेगळं काहीतरी ट्राय करून बघितलं पाहिजे, तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर या पद्धतीने करते आहे आणि मला वेगळ्या पद्धतीने माहिती आहे, म्हणजे चकलीसारखंच गोल करायचं, फक्त अंडाकृती उभं करायचं. चकली कशी गोल असते तसं हे उभं करायचं आणि पातळ करून घ्यायचं, कारण हे जे पीठ आहे ते रश्श्यामध्ये टाकल्यावर अजून फुगतं, मग ती शेंगोळी खूप जाड दिसते.
तर आता मी करायला घेतलेलं आहे. हे आईच्या पद्धतीने करते मी, मम्मीच्या पद्धतीने वेगळी पद्धत आहे ती पण दाखवते. तर ह्याने काय होतं, हे असं करताना तुटतं आणि मग हे असं करून गोलाकार गोलाकार म्हणजेच अंडाकृती करून घ्यावं लागतं. हे जास्त पण मोठे नाही करायचे, जेवढे लहान कराल तेवढंच छान वाटतं आणि नाही का रश्श्यामध्ये असं जास्त गर्दी गर्दी होत नाही. तर अशा प्रकारे केलेले आहेत. तर हे थोडे थोडे जेव्हा एवढे केले तर लगेच रश्श्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, कारण मग शिजतात. तर इकडे बघा उकळी आलेली आहे आणि आता हे शेंगोळी याच्यात टाकून देऊया. आणि आता ही जी पद्धत आहे, ही जी मी दाखवत आहे, तर ही आमच्या मम्मीची पद्धत आहे. तर ह्या पद्धतीने जर शेंगोळी केली तर ती एकसारखी येते, म्हणजेच जाड बारीक अशी होत नाही. तर म्हणलं ह्या पद्धतीने, परंतु तिचं करताना कधीच बघितलं नाही मम्मीचं, त्यामुळं नेमकी कशी असते ती कळली नाही. तरी पण ठीक आहे, हा फर्स्ट ट्राय होता, म्हणजेच पहिल्यांदा केलं होतं आणि नेक्स्ट टाईम नक्कीच चांगली चांगली येईल शेंगोळी. तर झालेला आहे बघा आपला रस्सा बनवून. तर अशा प्रकारे हे असतं. तर कोणी कोणी हे ट्राय केलं आहे किंवा खाल्लं आहे तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया असेच पुन्हा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.